ahmednagar जिल्ह्यातील दूधगंगा नागरी सहकारी पतसंस्थेतील एक्क्याऐंशी कोटींच्या घोटाळ्यातील नऊ महिन्यांपासून फरार असलेला आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. संगमनेरमधील दूधगंगा नागरी सहकारी पतसंस्थेतील तब्बल एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा घोटाळा केल्याप्रकरणी घोटाळा प्रकरणाचा प्रमुख सूत्रधार, प्रतिष्ठित राजकीय नेता, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि दूधगंगा संस्थेचा अध्यक्ष भाऊसाहेब कुटे पोलिसांच्या ताब्यात आलाय. गुन्हा दाखल झाल्यापासून न्यायालयाने अटकपूर्व जामीन नाकारल्याने गेल्या नऊ महिन्यांपासून कुटे फरार होता. कुटे संगमनेर शहर पोलीस ठाण्यात हजर झाल्याची माहिती समोर येत असून त्याला पोलीस ठाण्याच्या वरच्या मजल्यावर बसवण्यात आलं होतं. कुटे याला ताब्यात घेतल्याची माहिती आर्थिक गुन्हे शाखेला कळवण्यात आली असून आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी संगमनेरमधून त्याला ताब्यात घेत अटक करतील अशी माहिती मिळतीये. तर कुटे याच्यासह त्याच्या कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईकांचा देखील या गुन्ह्यात सहभाग आहे. गेल्याच आठवड्यात कुटे याच्या कुटुंबियांना सर्वोच्च न्यायालयाने अटकेपासून संरक्षण दिल्यानंतर भाऊसाहेब कुटे गुरुवारी पोलिसांना शरण आला. भाऊसाहेब कुटे याच्यासह दूधगंगा पतसंस्था आर्थिक घोटाळा प्रकरणी भाऊसाहेब कुटेसह संगमनेर शहर पोलीस ठाण्यात सतरा प्रमुख आरोपींना तसेच त्यांना सहाय्य करणाऱ्यांसह एकवीस आरोपींविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास अहमदनगर आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.